कोकणासह मध्य महाराष्ट्रात 3 दिवस पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय आणि काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पाहतोय बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्यामुळे लक्षद्वीप, केरळ त्याचप्रमाणे दक्षिण कर्नाटकच्या किनाऱ्यालगत रविवारपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय आणि त्या पार्श्वभूमीवर हा पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर आपण पाहतोय 16 ऑक्टोबरला जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर आणि पूर्व अमरावती या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, सह्याद्री घाटमाथा, त्याचप्रमाणे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडू शकतो. तर 17 ऑक्टोबर रोजी बुलढाणा, धुळे, नाशिक, सह्याद्री घाटमाथा आणि सिंधुदुर्ग आणि सातारा, त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडू शकतो. तर 18 ऑक्टोबरला काय परिस्थिती असेल? सह्याद्री घाटमाथा, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, लातूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये 18 ऑक्टोबरला पाऊस कोसळणार असल्याची शक्यता आहे.